हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझा आवाज जरासा वेगळा येईल कारण मला सर्दी झाली आणि थोडासा घसा बसला आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वाटते आणि तुम्हाला ऐकायला पण थोडंसं वेगळं वाटेल. सो प्लीज माझा आवाज जरासा इग्नोर करा. तर सकाळची छान अशी सुरुवात झाली होती देवपूजेपासून. सकाळी हे लवकर ऑफिसला गेले, त्याच्यामुळे मी लवकरच उठले होते जराशी आणि मग आवरायला घेतलं. पहिली म्हटलं देवपूजा करून घ्यावी, कारण गेले 5-6 दिवस झाले मी देवपूजा केलीच नव्हती आणि देवपूजा नाही केली ना तर काय वाटतं माझ्या मनाला मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही. पण काय करणार, असतात काही प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आपण नाही करू शकत. तर चला, सगळे देव पहिले मंदिरातून बाजूला काढून घेतले आणि ना मी जेव्हा देव बाजूला काढत होते त्यावेळेस ना मंदिरामधली लाईट गेली होती आणि अचानकच लाईट आली. मी एवढी घाबरले ना, कारण होम थिएटरचं जे साऊंड आहे ना तो अचानक वाजला, त्यामुळे मला खूप जोराची धडकी भरली आणि धनुष पण खूप घाबरला. देव सगळे पहिले बाहेर काढून घेतले एका ताटामध्ये आणि सगळंच आज देवांना घासायचं होतं, म्हणजे पितांबरीने घासणार होते. पण त्याच्या आधी म्हटलं की आपण देवघर स्वच्छ असं पुसून घेऊयात, म्हणजे जोपर्यंत देव वगैरे आपण घासतोय तोपर्यंत मंदिर पण छान सुकेल, मग बाकीचे जे काही देवांची स्थापना करायची असते ती पण करता येईल. म्हणून पहिले ना देवघर स्वच्छ असं पुसून घेतलं. मी बनवले देवघर बनवतानाच पांढरं. आता कधी कधी वाटतं नसतं बनवलं तर चाललं असतं, पण कधी कधी वाटतं नको असू दे, हेच आहे ना ते खूप छान आहे. कारण ना हे माझं देवघर आहे ना ते प्रत्येकाला आवडतं. इंस्टाग्रामवरती भरपूर अशा कमेंट होत्या की मंदिराची कॉस्ट किती गेली, खूप छान बनवले, डिझाईन पण जरा जवळून दाखव, किंवा जसं तू बनवले तसंच आम्हालासुद्धा बनवायचं आहे, कारण ते खूपच छान वाटते म्हणून. तर मी बनवताना खूप कन्फ्यूज झाले होते, मला कसं बनवायचं आहे, काय बनवायचं आहे. भरपूर गुगलला सर्च केल्यानंतर ना मला ही डिझाईन सापडली, किंवा जे फर्निचरवाले होते त्यांनी पण ह्या बऱ्याचशा डिझाईन मला दाखवल्या होत्या, पण त्यातली मी ही साधी सिंपल अशी सिलेक्ट केली. आणि मी खरंच सांगते, जेवढं साधं सिंपल असेल ना तेवढं छान असतं. असं प्रत्येक प्रत्येक वेळेसच मी म्हणते बरं का, कोणत्याही वस्तूत म्हणू दे, साडी म्हणू दे किंवा भांडं म्हणू दे, माझा ड्रेस म्हणू देत, कोणत्याही वस्तू मी जास्त महागाईच्या घेत नाहीत, पण त्या जेव्हा अंगावरती घालते ना तेव्हा त्या खरंच खूप उठून दिसतात, एकदम रिच लुक येतो. त्यामुळे मी ना नेहमी जे काय असेल ना ते साध्यात साध्यात साधं करायचं बघते आणि ते सगळ्यांनाच खूप आवडतं. चला आपण मंदिरावरती होऊयात. खूप लांब लांब गेले मी गप्पा मारायला तुमच्यासोबत. तर हा छोटासा रुमाल ना माझ्या आज खूप कामी आला. काय झालं ना, हा रुमाल एकदम जे मोराचा पीस दिसतंय ना त्याच्यामध्ये व्यवस्थित त्या डिझाईनमध्ये जात होता. छोट्या छोट्या वस्तूच आपल्याला कधीतरी मोठ्या मोठ्या कामांमध्ये उपयोगी येतात. आज माझ्या बाबतीत तेच झालं. छोटासा रुमाल पण मोठी त्यानं मला मदत केली. मंदिर तर काय असं माझ्याकडून एवढं खराब होत नाही, कारण माझी रेग्युलर देवपूजा असते, पण असं कधी गॅप पडला की होतं. छान असं मंदिर पुसून घेतलं आणि मग सगळ्या देवांना छान अशी आंघोळ घातली. मग जे पितळाचे देव होते ना, जे टाकाचे देव आहेत ना माझे, त्याला मी जास्त पितांबरी किंवा रिफ्लेक्ट पावडर लावत नाही, मला थोडंसं ते काळं पडायची भीती वाटते म्हणून. बाकीचे जे आहेत अन्नपूर्णा, गणपती, श्रीकृष्ण, त्यांना मी छानसं आंघोळ घालून घेतली, घासून पुसून घेतलं आणि मग मस्त अशी देवपूजा झाली. आणि आज देवपूजा केली पण फुलंच नव्हते, त्याच्यामुळे थोडंसं मन नाराज झालं होतं, पण it's okay. आता संडे आलाय, मग फुलं आणायची आहेत. ह्या हातात घालायचं ह्या. सॉरी हा, चुकून मीच घातलंय तुला.
शुक्रकाले
तुला घड्याळ कोणी घातलं?
दोन आले.
धनुषने घड्याळ घातलं होय. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल.
म्हणून बिचून.
अरे टीचर नाही, गुड मॉर्निंग.
म्हणून.
गुड मॉर्निंग. चलो बाय बाय कर, आम्ही दुसरी कामं करतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. काय
अरे बाबा करायला.
आम्ही कॅमेरासमोर बोलायला आलो आणि तेवढ्यात अहोंचा कॉल आला. मग थोडंसं डिस्टर्ब झालं, पण म्हटलं it's okay. त्यांच्याशी बोलून घेतलं आणि मग मला आठवलं की आपण धनुषला औषधच पाजली नाही आहेत. मग त्याला चारलं खायला आणि मग त्याच्यानंतर त्याला औषधं पाजायला घेतली. धनुषने ना लहानपणापासूनच कधीच मला असा जास्त त्रास नाही दिला. लहानपणी रडायचा वगैरे जास्त, पण असं बाकीच्या कोणत्याच गोष्टीमध्ये त्रास नाही दिला. आम्ही म्हणजे त्याला कधी औषध पाजत असलं तर तो कधी रडला नाही किंवा उलटी काढली नाही, असं कधीच त्याने केलं नाही. आणि आत्ता पण एवढा समजदार आहे ना माझा धनुष, म्हणजे औषध पाजायला घेतलं ना कधी कधी स्वतः ड्रॉवरमधून औषधं काढून आणतो आणि मम्मी पाज म्हणतो. मला विशेष वाटतं, बाकीची लहान मुलं रडतात औषधं पिताना, पण हा एकदम आनंदाने पितो. आणि आत्ता आजारी पडायच्या आधी त्याचं तेच चालू होतं, मम्मी मला औषध पाज, मम्मी मला औषध पाज. आणि नेमका आजारी पडला आणि औषधं पाजावीच लागली मग. आणि मला असं त्याला जबरदस्तीने काही करायचं म्हटलं की अजिबात आवडत नाही. त्याचा जेव्हा मूड असतो ना तेव्हाच मम्मी त्याला औषधं वगैरे पाजायला घेते आणि खूप शांततेत सगळी औषधं त्याने पिऊन घेतली. आणि मला अजून बरीचशी कामं होती करायची, ती तुम्हाला पुढे दिसतीलच.
ए, तसं नाही पकडायचं. थांब इकडे, इकडे. झालं झालं, लगेच तुला सोडून देणार लगेच. झालं झालं, हां झालं. डोळे झाक, फक्त डोळे झाक, तू काहीच ओपन करू नकोस. डोळे झाक, गुड बॉय ना तू मम्माचा. तिकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असंच वर बघ, तिकड हात लावू नको डोळ्याला. ओके, हां थांब. अरे तोंडात तोंडात काढू नको. थांब थांब, तोंडात तोंडात थांब, नाकात सोडायचा आपल्याला ड्रॉप. हां, हा हा, गेलं गेलं. ह्या ना ह्या ना ह्या ना ह्या ना. पिट्टुकला पिट्टुकला धनुषला, पिट्टुकला पिट्टुकला.
धनुषला सर्दी जास्त असल्यामुळे ना डॉक्टरांनी नाकातला पण ड्रॉप दिला होता आणि त्याचे डोळे आले होते त्याच्यासाठी डोळ्यांचा पण ड्रॉप दिला होता. आणि ज्या ज्या दिवशी पहिल्यांदा ड्रॉप आम्ही त्याला घालायला घेतला ना तेव्हा तो ना खूप त्रास दिला, म्हणजे त्याला वाटलं की आता हे वेगळंच काहीतरी मला करतायत म्हणून खूप रडत होता. पण आता त्याला समजायला लागले ह्यांना काय होत नाही, फक्त डोळे आपले थंड पडतात म्हणून तो पण आनंदाने घालून घेतो. थोडासा त्रास देतो. त्याला तिथं झोपवलं आणि तो मात्र TV बघायला लागला. माझी कामं तशीच राहिली होती सगळी, म्हणून मग मी काय केलं, पहिले कपडे धुवून घेतली आणि मग बाथरूम क्लीन करायला घेतलं. अजून धनुची आंघोळ बाकी होती, पण म्हटलं निवांत घालता येईल त्याला, कारण केस धुवायचे होते त्याचे. आधीच सर्दी झाली आणि मग कुठं लगेच सकाळी सकाळी केस धुत बसायचे, म्हणून मग म्हटलं दुपारी आपली सगळी कामं आवरून झाल्याच्या नंतर मग त्याला आंघोळ घालता येईल. हे बेसिन आहे ना मी रोज क्लीन करते, म्हणजे टॉयलेट बाथरूम हे बेसिन किंवा मिरर असेल ते रोजच्या रोज मी साफ करून घेते. कारण मला ना असं वाटतं की चला आपण किचन असं कसं रोज साफ करतो तसं टॉयलेट बाथरूम पण छान असं क्लीन रोजच्या रोज झालंच पाहिजे. आणि आमच्या घरात ना सगळ्यात जास्त धनुष त्रास देतो, म्हणजे त्याला बाथरूममध्ये जरा जरी कचकच दिसली किंवा ओलं दिसलं ना तर तो अजिबात बाथरूममध्ये पाय टाकत नाही. खूप विचित्र आहे त्या बाबतीत, त्याला खूप स्वच्छता लागते, म्हणून मला ह्या गोष्टी रोजच्या रोज क्लीन कराव्या लागतात. <clears throat> पहिलं बेसिन घासून घेतलं आणि बेसिनला मी नेहमीच आपलं जे ब्ल्यूवाला हार्पिक आहे ना बाथरूमचं तेच मी इथं टाकते आणि मग छान असं क्लीन करून घेते, कारण व्हाईट जे आहे ना ते बेसिन ते खूप छान निघतं आणि मग मी दरवेळेस असंच करते, वेगळं कोणतं लिक्विड त्यासाठी वापरत नाही. छान असं क्लीन करून घेतलं आणि अजून बाथरूम पण मला क्लीन करायचं होतं आणि धनुषीमध्ये लुडबुड सुरू होती की त्याला काहीतरी पाहिजे होतं म्हणून मला सारखा आवाज देत होता. आधी मी राहेरीत राहायचे ना तर पहिले तिथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता, असं मनमोकळं पाणीच नाही भेटायचं. पण जेव्हा कधी पाणी यायचं ना 10-15 मिनटासाठी तेव्हा मी एवढी पाणी पाणी करायचे ना, म्हणजे काय भरून ठेवू आणि काय नको असं व्हायचं. पण इथं आल्यापासून माझं पूर्ण टेन्शनच गेले पाण्याचं. दिवसभर बनलं तरी मी माझी कामं सुरूच ठेवते, म्हणजे असं हे नसतं की पाणी नाही आहे मग आता नको हे करायला ते करायला. तर जो कपडे धुवण्यासाठी टप वगैरे वापरते ना तो इथंच आतमध्ये ठेवते, कधी कधी बाहेर ठेवते. मग काम झाल्याच्या नंतर ना ते धुण्याचं काम खूप महत्त्वाचं असतं माझ्यासाठी तरी, कारण ते एकदा क्लीन जर नाही केलं तसंच जर ठेवलं ना त्याच्यावरती लगेच पाण्याचे डाग उमटतात. आणि हे अंग घासायची जाळी असते ना ती मी हे बेसिन हे करायला बेसिन घासायला केली. तर हसू नका बरं का, मलाच हसायला येते कारण हे थोडंसं वेगळं वाटतंय म्हणून. मी छान असं बाथरूम क्लीन करून घेतलं आणि मी हे मला निरमा घेऊन देत नाहीत, कारण मी मग मशीनला कपडे लावत नाहीत निरमा असलं की हातानंच धुत बसते, म्हणून ह्यावेळेस त्यांनी निरमाच घेतला नव्हता. आणि मी बाथरूमला पण वेगळं कोणतं वापरत नाही लिक्विड वगैरे, आपलं निरमा टाकते आणि मस्त असं छान घासून घेते. रोजच्या रोज असं क्लीन करत असल्यामुळे ना बाथरूममध्ये कसलेच वेगळे डाग पडत नाहीत किंवा ते पिवळं होत नाही, म्हणून ही रोजच्या रोज क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. स्टाईल्स वगैरे आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा घासते, कारण घाण करणार असं कोण नाही आहे, आम्ही तिघंच फक्त, आणि एवढं पण आमच्याकडून घाण काय होत नाही म्हणून पण जे आपले रोजची क्लिनिंग असते ती करतच राहायचं असं मला वाटतं.
दादू, चल शंभो करायला, शंभो करायला चल, चल शंभो करायला. हा.
आज मला रात्रीच्या जेवणासाठी ना सुट्टी होती, कारण हे बाहेरून पार्सल आणणार होते. आता उद्यापासून असं ठरवलं आहे की बाहेरचं काहीच खायचं नाही, जे काय आहे ना ते घरात सगळं बनवून खायचं म्हणून. म्हणून म्हटलं आजच्या दिवस काय आहे ते बाहेरचं खाऊन घेऊ म्हणून यांनी पनीरची भाजी आणि रोटी आणली होती. पण आम्हाला रोज ना भात खायची सवय, म्हणजे थोडा तरी भात लागतोच, म्हणून ह्यांनी मला सांगितलं होतं आधीच की तू भात कर म्हणून, पण माझ्या काही लक्षातच राहिलं नाही. मी बसले मोबाईल घेऊन, धनुषला घेऊन खाली गेले होते, त्याच्यामुळे माझ्या काही लक्षात आलं नाही. ते जेव्हा घरात आले, पार्सल आणून दिलं, तेव्हा मला आठवलं की आपल्याला भात करायचा होता. मग मी पटकन भाताचा कुकर लावून घेतला एकीकडे आणि दुसरीकडे ताटं करायला घेतली, कारण जोपर्यंत हे खाऊन होते तोपर्यंत भात पण छान असा शिजेल म्हणून जेवण करायला घेतलं. आणि किती वेळ थांबायचं, आधीच मला खूप भूक लागली होती. मग मस्त असं आज जेवण केलं रात्रीचं. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.